राम राम मंडळी, चला श्री क्षेत्र तांभेरेला जाऊ, श्रीराम नाम गाऊ, आमटी भाकरीच्या पंगती जेऊ, हरिपाठ कीर्तनी नाचू आनंदाने. श्री क्षेत्र तांभेरे आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांना मानाचं निमंत्रण. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र तांभेरे येथे वैकुंठवासी धनाजी बाबा गागरे मांडवेकर व वैकुंठवासी हरिभक्तपरायण रामकाका ठोंबरे यांच्या प्रेरणेने महंत उद्धवगिरी महाराज मंडलिक, तुकाराम महाराज संस्थान नेवासा यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह व श्रीराम विजय ग्रंथ पारायण सोहळा प्रारंभ दिनांक 9 एप्रिल 2024, वार मंगळवार व सांगता दिनांक 18 एप्रिल 2024, वार गुरुवार या पर्वकालात संपन्न होत आहे. दैनंदिन कार्यक्रम असे आहेत. पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 8 श्रीराम नामाचा जप, 9 ते 11 व दुपारी 2 ते 4 श्रीराम विजय ग्रंथ पारायण व सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तन व नंतर हरिजागर होईल. सप्ताह काळातील कीर्तन सेवा अशा आहेत. प्रथमा 9 एप्रिल 2024, वार मंगळवार, हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज कांबळे शास्त्री, श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान, श्री क्षेत्र ताहाराबाद यांची कीर्तन सेवा होईल. द्वितीया 10 एप्रिल 2024, वार बुधवार, हरिभक्तपरायण श्रीनिवास महाराज घुगे, श्री क्षेत्र आळंदी देवाची यांची कीर्तन सेवा होईल. तृतीया 11 एप्रिल 2024, वार गुरुवार, हरिभक्तपरायण शब्दप्रभू नरेंद्र महाराज गुरव, श्री क्षेत्र मालेगाव नाशिक यांची कीर्तन सेवा होईल. चतुर्थी 12 एप्रिल 2024, वार शुक्रवार, हरिभक्तपरायण माऊली महाराज शास्त्री, श्री क्षेत्र भगवानगड यांची कीर्तन सेवा होईल. पंचमी 13 एप्रिल 2024, वार शनिवार, हरिभक्तपरायण रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा, श्री क्षेत्र केज, जिल्हा बीड यांची कीर्तन सेवा होईल. षष्ठी 14 एप्रिल 2024, वार रविवार, हरिभक्तपरायण सुप्रियाताई साठे, श्री क्षेत्र पुणे यांची कीर्तन सेवा होईल. सप्तमी 15 एप्रिल 2024, वार सोमवार, हरिभक्तपरायण आचार्य अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा यांची कीर्तन सेवा होईल. अष्टमी 16 एप्रिल 2024, वार मंगळवार, हरिभक्तपरायण प्रवीण महाराज सोळंके, श्री क्षेत्र आळंदी देवाची यांची कीर्तन सेवा होईल. नवमी 17 एप्रिल 2024, वार बुधवार, सकाळी 7 वाजता गंगाजल कावडीची सवाद्य मिरवणूक होईल. 8 ते 9 श्रीराम प्रभूंचा जलाभिषेक होईल. तदनंतर 10 ते 12 हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण काका ठोंबरे यांचे श्रीराम जन्माचे कीर्तन होईल. सायंकाळी 4 वाजता जंगी कुस्त्यांचा हंगामा होईल. 9 ते 11 हरिभक्तपरायण रोहिणीताई परांजपे, श्री क्षेत्र पुणे यांची कीर्तन सेवा होईल. दशमी 18 एप्रिल 2024, वार गुरुवार, सकाळी 10 वाजता हरिभक्तपरायण महंत उद्धवगिरीजी महाराज मंडलिक, तुकाराम महाराज संस्थान नेवासा यांचे काल्याचे कीर्तन होईल. तदनंतर चारी नंबर 24 मुसमाडे वस्ती यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. सायंकाळी श्रीराम विजय ग्रंथाची मिरवणूक होईल. तदनंतर वैकुंठवासी चिमाजी बाबा गागरे यांच्या प्रेरणेने दशावतारी सोंगांचा कार्यक्रम होईल. तरी या शुभ पर्वणीचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्रीराम जन्मोत्सव समिती व समस्त ग्रामस्थ, श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.